राळेगावात घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत रेतीची मागणी. रेती घाटांचा तातडीने लिलाव करण्याबाबत शिवसेनेचे तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील गरीब, गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती उपलब्ध करून द्यावी, तसेच तालुक्यातील रेती घाटांचा तातडीने लिलाव करावा अशी ठाम मागणी शिवसेना राळेगावच्या वतीने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना तसेच इतर शासकीय घरकुल योजनांतर्गत शेकडो लाभार्थी घरबांधणी करत आहेत. मात्र रेतीच्या टंचाईमुळे अनेक घरकुले अर्धवट अवस्थेत असून बांधकामाची कामे पूर्णपणे ठप्प झाली असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शासनाकडून घरकुल मंजूर असतानाही मूलभूत बांधकाम साहित्य मिळत नसल्याने लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. रेती घाटांचा वेळेत लिलाव न झाल्यामुळे तालुक्यात कृत्रिम रेती तुटवडा निर्माण झाला असून याचा थेट फटका घरकुल लाभार्थ्यांना बसत आहे. अवैध मार्गाने व महाग दराने रेती खरेदी करण्याची वेळ लाभार्थ्यांवर आली असून त्यामुळे गरीब नागरिकांची आर्थिक पिळवणूक होत असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. यामुळे शासनाचा महसूलही बुडत असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. शिवसेना राळेगावच्या वतीने शासन निर्णयानुसार सर्व शासकीय घरकुल लाभार्थ्यांना मोफत अथवा सवलतीच्या दरात रेती देण्यात यावी, तालुक्यातील सर्व पात्र रेती घाटांचा तात्काळ लिलाव करण्यात यावा, तसेच लिलाव होईपर्यंत विशेष परवानगीने रेती उपलब्ध करून देण्यात यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. दरम्यान या मागण्यावर तातडीने कार्यवाही न झाल्यास घरकुल लाभार्थ्यांसह तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शिवसेना राळेगावच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा विधानसभा प्रमुख जानराव गिरी, तालुका प्रमुख मनोज भोयर, भानुदास राऊत, इम्रान पठाण, प्रतीक बोबडे, ॲडव्होकेट योगेश ठाकरे, गणेश कुडमेथे, इंदल राठोड, अनिल डभारे, दीपक येवले, किशोर कापसे, शेख असीन शेख अजीज, जीवन रामगडे, सागर वर्मा, मयूर जुमले, गोविंदराव काळे, प्रफुल्ल ननावरे, दिवाकर जवादे, भानुदास महाजन, चांदकाबाई कुरेशी, राहुल पाटील, पार्थ काकडे, महेश राऊत, गीतेश अल्लमकर इत्यादी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.